नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच घाटी येथील पतपेढीमध्ये महर्षी वाल्मिक जयंती साजरी करण्यात आली.
वाल्मिक महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात घाटी प्रशासनाच्या वतीने साजरी करण्यात येत आहे, काय सांगाल?
आज पूर्ण देशात जे भगवान महर्षी वाल्मिकी जयंतीचा जे प्रगट दिवस जे साजरा करण्यात येत आहे आणि आपल्या संभाजीनगर शहरामध्ये जसं शासकीय विभागांनी, बाकीचे अ, सामाजिक कार्यकर्त्यांनी विविध ठिकाणी कार्य अ, जयंतीचे आयोजन केलेले आहे. आपल्या इथं घाटी मेडिकल कॉलेजमध्ये जे आमचे अ, सोसायटीचे अ, विलासभाऊ आहे जगताप, बाकीचे पदाधिकारी आहे, कर्मचारी वर्ग आहे आणि बाकीचे सगळे जे सदस्य आहे कर्मचारी वर्ग यांनी आ- अ, वर्गातले आपले पदाधिकारी सामील होते. आजच्या प्रगट दिवा दिवसानिमित्त अ, सगळे इथं अ, बांधव जमलेले आहे. आणि एक बोलू इच्छितो मी, जे भगवान महर्षी वाल्मिकी ज्यांनी अ, रामायण अ, रचिता अ, जे आहे आणि जे अ, घटना जे त्यांनी लिहिली होती, जसं रामजीचा जन्म होणार, बाकीची रामायण कशी घडली, त्यांनी ते पहिले सगळं लिहिलं होतं. ते ते असे ते दूरदृष्टीचे आपले अ, वाल्मिकी महाराज भगवान होते. आणि आम्हाला यू पी सरकारचं आणि बाकीचे समजा म- मोदीजींचा पण आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनाही हा या वर्गातले बाकीचं सगळा या जयंतीनिमित्त सगळ्या देशामध्ये त्यांनी तिथं सुट्टी जाहीर केलेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये दुर्दैव अ, बाब ही आहे की आपल्या ह्या इकडच्या श- शासनाने याबाबत आतापर्यंत काही लक्ष दिलेलं नाही. आपले आमचे जे बाकीचे वर्गाचे जे लोक आहे, फोर क्लास कर्मचारी असतील, थ्री क्लास असतील, हे कर्मचारी आज अ, काम करत असताना अ, जयंतीमध्ये सामील झाले. ही दुर्दैव अ, बाब आहे. फक्त एवढंच मी बोलू इच्छितो. आजच्या या वाल्मिकी जयंतीनिमित्त सर्वांना माझ्यातर्फे शुभेच्छा. मी संजीव रेडलॉन, अ, वाल्मिकी समाजाचा नगरसेवक आहे, छत्रपती संभाजीनगर. जय श्रीराम.
सुट्टी जाहीर करण्यासाठी राज्य सरकारची काही भेट वगैरे घेणार का?
एक मिनिट हा. काय
राज्य सर शासनाची काही भेट वगैरे घेणार का मुख्यमंत्री?
आम्ही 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 जे तर मुख्यमंत्री साहेब जे देवेंद्र फडणवीस साहेब, बाकी राज्य सरकार यांना आम्ही पत्राद्वारे निवेदनद्वारे आम्ही हे कळवणार आहे की महाराष्ट्रामध्ये पण सुट्टी जाहीर करण्यात यावी अशी आम्ही विनंती करणार आहे.
महामंडळ वाल्मिक महामंडळ व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं, हे पण एक मागणी.
हा, आता शासनाने जसं देशामध्ये आता सुप्रीम कोर्टनी हायकोर्टनी पण जे निर्णय दिलेला आहे वर्गीकरणचा, त्याच्यामध्ये महामंडळ शंभर टक्के होण्या होणारच आहे आणि आम्ही कर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
विक्रमसिंग रघुवीर सिंग सौदे पण संस्थाचा चेअरमॅन आहे आणि मी सर्व वाल्मिक समाजाला आणि सर्व कर्मचाऱ्याला वाल्मिक सा वाल्मिक जयंतीची शुभेच्छा देतो.
सर, आज काय कार्यक्रम झाले सकाळी?
सकाळी आम आमचे पण संस्थामध्ये कार्यक्रम ठेवला होता. तिथं आपल्या सर्व वाल्मिक बा बंधू आणि इतर समाजाचे आले होते, त्यांच्या स्वागत केले आणि ते पूजापाठ केली तिथं.
अं, पतसंस्थेच्या वतीने हा कितवा कार्यक्रम आहे आणि ही परंपरा कशी चालत आहे?
आमची चौथं वर्ष आहे सर ते आणि ते पुढे चालू राहील.
अच्छा, नाही, आता याच्यामध्ये आज सकाळी जे कार्यक्रम झाला याला प्रमुख पाहुणे वगैरे कोणाला बोलावलं होतं?
प्रमुख पाहुणे आपले आमचे समाजाचे सर्व बंधू वाल्मिक समाजाचे.
वाल्मिक समाज.
हां, वाल्मिक समाजाचे.
अच्छा.
ठीक.